हे बघा, प्रत्येक गोष्ट मंत्रिपदाशी जोडणं म्हणजे एक प्रकारे हे लाखो लाखो जे काम करणारे भारतीय जनता पार्टीचे कष्टकरी सेवेकरी कार्यकर्ते आहेत त्यांचा अपमान आहे असं मी समजतो. जय पराजय होत असतात आणि त्यामध्ये केवळ मंत्रिपद मिळालं नाही म्हणून हा पराभव झाला असं म्हणणं योग्य नाही. अनेक जिल्हे असे आहेत जिथं मंत्रिपद मिळालं नाही तरी तेथे विजय झालेला आहे, जिथे मंत्रिपदाच्या मंत्री लोकांच्या कुटुंबातीलच लोक व्यक्तींचा पराभव झालेला आहे. हे चालत असते आणि अशा वेळेस कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवत आपण त्यांना <clears throat> पक्ष वाढीच्या दृष्टिकोनातून पुन्हा मेहनत करण्याची भावना व्यक्त केली पाहिजे. केवळ मंत्रिपद मिळालं नाही म्हणून इथे पराभव झाला हे मानायला कोणीही तयार नाही, कारण की याच्यापूर्वी जेव्हा जेव्हा मंत्रिपद चंद्रपूरकडे होतं त्या त्यावेळेसही नगरपालिकेमध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पराभव झाले, तेही मोठे पराभव झालेले आहे. म्हणून मंत्रिपदाचा या जय पराजयाशी काही संबंध नाही.
आताच आज शोभाताईंनी भेट घेतली मुख्यमंत्र्यांशी, या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं होतं.
बघा, मुख्यमंत्री हे शोभाताईच्या कुटुंबातले सदस्य आहेत, एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाची कौटुंबिक भेट होऊ शकते किंवा असंही होऊ शकते की शोभाताईच्या माध्यमातून हा पक्ष इथे विस्तार झालेला आहे. 1990मध्ये जेव्हा कधीच वाटत नव्हतं की भारतीय जनता पार्टी या ठिकाणी सत्तेमध्ये येईल, लोकप्रतिनिधी याचा निवडून येईल, त्या काळामध्ये शोभाताईंनी संघर्ष करत हा पक्ष वाढवला आहे आणि त्या ठिकाणी त्या विधानसभेमध्ये गेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून ही चिंता वाटणं स्वाभाविक आहे आणि म्हणून ही चिंता त्यांनी त्यांच्या मनातला ते मुख्यमंत्र्यांशी भेटायला पक्षनेतृत्वाशी गेले असते.